अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आज शेवटचा दिवस, विरोधक आक्रमक होण्याची शक्यता. संतोष देशमुख हत्या प्रकरणाची आज बीडमध्ये पहिली सुनावणी. विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकमही उपस्थित राहणार. आरोपींना प्रत्यक्ष हजर करणार की व्हीसीद्वारे याची प्रतीक्षा. शिवाजी विद्यापीठ नामांतराच्या विरोधात आज कोल्हापुरात आंदोलन. जुन्या नावासाठी राजकीय पक्ष आणि संघटना आक्रमक. छत्रपती शिवाजी विद्यापीठ असं नामांतर करण्याची हिंदुत्ववादी संघटनेची मागणी. कुणाल कामरानं पुन्हा शिंदे गटाला डिवचलं. तोडफोडीच्या दृश्यावर तयार केलं नवं विडंबनात्मक गीत. नव्या गाण्याचा व्हिडिओ एक्सवर शेअर. हॅबिटट स्टुडिओ बंद करण्याचा मालकाचा निर्णय. तीन मे पर्यंत स्टुडिओचं प्री बुकिंग, बारा शो रद्द. कामरा प्रकरणानंतर स्टुडिओ बंदचा मालकाकडून निर्णय जारी. कोल्हापूर साताऱ्यामध्ये अवकाळी पावसाचा हाहाकार. पावसामुळे सांगलीतला वीज पुरवठा खंडित. उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना काहीसा दिलासा.